मराठा सेवा संघ प्रणित मराठा उद्योजक विकास आणि मार्गदर्शन संस्थेचा पुणे जिल्हा कक्षाचा प्रथम वर्धापन दिन नामांकित उद्योजकांच्या मार्गदर्शन व उपस्थितीत बालगंधर्व रंगमंदिर येथे साजरा झाला. याप्रसंगी व्यवसायात यशस्वी झालेल्या उद्योजकांचा विशेष सन्मान मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी क्युकहिल टेक्नॉलॉजीचे व्यवस्थापकीय संचालक शिवश्री डॉक्टर कैलाश काटकर, शिवजल इन्फ्राचे व्यवस्थापकीय संचालक शिवश्री सचिन भोसले, येवले अमृततुल्यचे व्यवस्थापकीय संचालक नवनाथ येवले, शिवश्री सचिन भोसले, मराठा सेवा संघाचे प्रवीण गायकवाड व मराठा उद्योजक पुणे कक्ष अध्यक्ष अर्जुन खामकर आदी उपस्थित होते. अभिजित घाटके, दादा भापकर व इतर उद्योजकांनी सुरेख मार्गदर्शन केले. याप्रसंगी मोठ्या प्रमाणावर मराठा बंधू भगिनी उपस्थित होत्या. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बालासाहेब कोबल, रोहित जगताप, शंकर मांजरे, बालाजी चव्हाण, मुकेश पाटील, महेश अंबाड, स्वप्नील इंदुलकर, गणेश अवताडे, सुरेश वालंज, सचिन वटाणे यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाची प्रस्तावना अर्जुन खामकर यांनी केली, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अक्षय मोरे यांनी केले. आभार जितेंद्र बाजी यांनी मानले.
नमस्कार, मी संजय वाया, प्रदेश महासचिव, मराठा उद्योजक कक्ष. आज मराठा उद्योजक कक्षाचा वर्धापन दिन बालगंधर्व रंगमंदिर, पुणे इथे साजरा करण्यात आला. याचा उद्देश असा होता की सगळ्या उद्योजकांना एका प्लॅटफॉर्मवरती आणावं. या उद्योजक कक्षाच्या माध्यमातून आज बरेचसे नामांकित उद्योजकांना बोलवण्यात आलं. त्यांनी त्यांची जर्नी, त्यांचे गायडन्स हे नवतरुण उद्योगासाठी किंवा जे आत्ता ऑलरेडी उद्योजक आहेत, ज्यांना उद्योजक व्हायचं, त्यासाठी फार मौल्यवान मार्गदर्शन इथं करण्यात आलं. आणि मला निश्चितच वाटतं की अशा प्रकारच्या अधिवेशनातनं, अशा प्रकारच्या कार्यक्रमांना उद्योजकांना एक नवीन नवीन संधी, एक नवीन नवीन आयडिया निर्माण होते, जेणेकरून त्याच्या उद्योगाला फार मोठी भरारी लागते. तर इथं जमलेल्या सगळ्या उद्योजकांचे आणि आज आलेल्या पाहुण्यांचे मी मराठा उद्योजक कक्षातर्फे धन्यवाद व्यक्त करतो.
नमस्कार, मी नवनाथ येवले, येवले अमृततुल्यचा MD आणि CEO. आज मराठा कक्षाचा जो वर्धापन दिन होता, त्यासाठी इथं आम्ही सगळेजण आलेलो होतो. एकदम छान कार्यक्रम हा पार पडलेला आहे. इथं आल्याच्या नंतर चांगली उत्साह प्रत्येकामध्ये होता, कारण प्रत्येक जण एक उद्योजक आहे. एक ब्रीद वाक्य घेऊन आपला मराठा समाज जो पुढे चाललेला आहे की आपण नोकरी मागणारे नाही तर नोकरी देणारे झालो पाहिजेत, या एका विचाराने सगळेजण एकत्र आलेत आणि प्रत्येकजण आपापला व्यवसाय या एका मंचावरती येऊन शेअर करतोय आणि प्रत्येकाचा व्यवसाय वाढवण्याचा प्रयत्न करतोय. असंच इथून पुढे मराठा समाजाने एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, म्हणजे एकमेकांना मदत करून आपला प्रत्येकाचा व्यवसाय वाढून आपला समाज कसा पुढे जाईल, असंच एका एकजुटीने राहून समाजाला जे सगळ्यांचं योगदान आहे इथून पुढे असंच राहील आणि एकदम छान प्रोग्राम झाला.
जय शिवराय. आज मराठा उद्योजक संस्था या पहिल्या वर्धापन निमित्त मनापासून शुभेच्छा आणि आम्हा सगळ्यांना इथं बोलवलं आणि जे एक मराठा महाराष्ट्रातील एक भगवं वादळ जसं पूर्वीप्रमाणे एक होतं, तसं आज पाटील साहेबांनी जे सगळ्यांना एकत्रित केलं त्याबद्दल त्यांचं मनापासून कौतुक व अभिनंदन करतो.
मी कैलाश काटकर. आज मी इथे मराठी उद्योग विकास या संस्थेला आलो होतो. यांचा पुण्यातला पहिला वर्षाचा जो अॅनिव्हर्सरी आहे त्या सेलिब्रेशनला आलो होतो. इथे आल्यानंतर इथे आलेले सगळे स्पीकर्स जे वक्ते होते आणि प्लस इथे जे डेलिगेट्स जे आले होते ऐकायला लोक, ते सगळी गर्दी पाहून मला खूप आनंद झाला. स्पेशली मी ज्या सगळ्यांचे ज्या स्पीचेस ऐकले आणि त्या स्पीचेसमधून मला एक जाणवलं की आपल्या मराठा समाजामध्ये असे कितीतरी उद्योजक आहेत ऑलरेडी, जे अजून लोकांपर्यंत तितकेसे माहीत नाही आहेत. फक्त गिने चुने जे मोठे मोठे आहेत तेवढेच माहिती आहेत, पण छोट्यापासून आता ऑलरेडी बऱ्यापैकी एका टप्प्याला जाऊन पोहोचलेली आहेत आणि त्यांच्याकडे खूप चांगला एक्सपिरियन्स आहे. आणि ह्याच्यातून मला असं वाटतं की बाकीच्या मराठी लोकांच्या ह्याच्यातून समाजातून नवीन पिढीने, नवीन तरुण पिढीने पुढे यायला पाहिजे.
एक तर सर्वांचं मनापासून धन्यवाद याच्यासाठी मानेल की जे आम्ही खालून सुरुवात म्हणजे छोट्या उद्योजकापासून सुरुवात केली ती आज ज्यांना लिस्टिंग पर्यंत जे आपले उद्योजक काम करतायत ते आपल्या ह्या व्यासपीठावर आले आणि सर्वांना मार्गदर्शन केलं. त्यांच्याकडून माझी परत पुढची अपेक्षा अशीच असेल की जेव्हा जेव्हा आमच्या छोट्या उद्योजकाला गरज पडेल तेव्हा तेव्हा ते असेच वेळ देतील, वेळ काढतील अशी अपेक्षा आहे. आणि दुसरं परत सर्व व्यवसायांना उद्योजकांना एक आव्हान आहे की जे 20 तारखेला जळगाव येथे जे अधिवेशन घडतंय ते 100% सगळ्याला नक्की त्याचा फायदा होईल. तर त्यामुळे आवर्जून सर्वांनी यावं असे.